Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
बोगस दिव्यांग प्रमाणपत्र प्राप्त करून शासकीय नोकरीसह विविध प्रकारचे लाभ घेणारे बोगस दिव्यांग जिल्ह्यात प्रचंड आहेत. या बोगस दिव्यांगांचा पर्दाफाश करण्याचे काम गेल्या अनेक दिवसांपासून दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज करत आहे. याची दखल घेऊन शिक्षण अधिकाऱ्यांनी दिव्यांगांची पुनर्तपासणी करण्याचे आदेश काही दिवसांपूर्वी काढल्यानंतर बोगस दिव्यांगांमध्ये खळबळ उडाली असून आता या बोगस दिव्यांगांची नोकरी टिकवण्यासाठी धावाधाव होत असल्याचे दिसून येत आहे. त्यासाठी प्रसंगी न्यायालयात जाण्याचाही नतद्रष्टपणा हे बोगस दिव्यांग करू लागले आहेत. शासनाकडून दिव्यांगांचे उत्थान व्हावे यासाठी विविध प्रकारच्या योजना राबवल्या जात असतात. मात्र दिव्यांग अस्थिव्यंग नसतानाही या योजनांचा लाभ घेण्यासाठी अनेक प्रयत्न करत असतात. या प्रयत्नात या बोगस दिव्यांगांसह शासकीय यंत्रणेत बसलेले काही भ्रष्ट अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या मदतीने हे सर्व लाभ उपटण्याचे काम हे बोगस दिव्यांग करत असतात. दैनिक जनसंचलन व सिटी न्यूजने या संदर्भात सातत्याने वृत्त प्रकाशित करून या संपूर्ण यंत्रणेत लपलेल्या भ्रष्टाचारांना बाहेर काढण्याचा प्रयत्न गेल्या वर्षापासून चालवला आहे. या यंत्रणेत बोगस दिव्यांग सरकारी कर्मचाऱ्यांसमवेत काही खासगी एजंट आणि जिल्हा रुग्णालयातील डॉक्टर्स व कर्मचारी तसेच दिव्यांग समितीचे काही अधिकारी देखील दोषी आहेत. या सर्वांच्या मदतीने एक भ्रष्टाचारी रॅकेट गेल्या अनेक वर्षांपासून कार्यरत आहे. दैनिक जनसंचलन व सिटी न्यूजने या संदर्भात वृत्तमालिका प्रकाशित करून हा संपूर्ण भ्रष्टाचार उघडकीस आणला आहे. दैनिक जनसंचलनच्या पाठपुराव्यामुळे अखेर शिक्षण अधिकाऱ्यांनी शिक्षण खात्यातील अशा बोगस दिव्यांग अस्थिव्यंग कर्मचाऱ्यांची शहानिशा करण्यासाठी सर्वच दिव्यांग कर्मचाऱ्यांची चाचणी करण्यासंदर्भात आदेश काढले होते. खरे तर ही प्रक्रिया होणे गरजेचे आहे, कारण यातूनच किती बोगस दिव्यांग कर्मचारी हे दिव्यांग बांधवांचा अधिकार मारत आहेत हे स्पष्ट झाले असते. तसेच हा भ्रष्टाचार देखील उघड झाला असता. परंतु दुसरीकडे शिक्षण अधिकाऱ्यांच्या या आदेशानंतर बोगस दिव्यांगांमध्ये चांगलीच खळबळ उडाली आहे, कारण सरकारी नोकरीत असलेले अनेक धडधाकट बोगस दिव्यांग अस्थिव्यंग प्रमाणपत्र प्राप्त करून वर्षानुवर्षांपासून एका जागेवर चिटकून बसले आहेत. या संदर्भातील ठोस पुरावे सिटी न्यूज व दैनिक जनसंचलनकडे प्राप्त झाले आहेत. दैनिक जनसंचलनला मिळालेल्या खात्रीलायक माहितीनुसार पाचशे बत्तीस अधिक तेवीस बरोबर पाचशे पंचावन्न पेक्षा अधिक बोगस दिव्यांग कर्मचारी आज जिल्ह्याच्या शासकीय यंत्रणेत बसलेले आहेत.
हे सर्व कर्मचारी बोगस दिव्यांग प्रमाणपत्र घेऊन एकाच जागेवर काम करतात व बदली आणि डेप्युटेशन टाळण्याचा प्रयत्न करतात. काही तर एकाच जागी वर्षानुवर्षे राहिल्यामुळे त्यांच्यासाठी ती पोस्ट एका भ्रष्टाचाराचे कुरणच बनले आहे. त्यामुळे अशा बोगस दिव्यांगांना शोधणे गरजेचे आहे. परंतु आता हे बोगस दिव्यांग कर्मचारी स्वतःची कातडी वाचवण्यासाठी एक झाल्याचे व त्या माध्यमातून शिक्षण अधिकाऱ्यांच्या आदेशाला उच्च न्यायालयात आव्हान देण्याच्या तयारीत असल्याचे दिसून येत आहे. परंतु दैनिक जनसंचलन व सिटी न्यूज या बोगस दिव्यांगांचे प्रयत्न कधीही यशस्वी होऊ देणार नाही. बोगस दिव्यांग शोधून काढण्याची मोहीम शासन प्रशासनाने राबवावी यासाठी दैनिक जनसंचलन व सिटी न्यूज पुरावे देऊन सर्वतोपरी सहकार्य करण्यास तयार आहे. खऱ्या दिव्यांग बांधवांचा हक्क मारणाऱ्या बोगस दिव्यांगांना कठोर शिक्षा होणे गरजेचे आहे. शिक्षण अधिकाऱ्यांनी आपल्या आदेशात कुठलाही बदल न करता सर्व दिव्यांगांची तपासणी ऑन कॅमेरा करावी. जोपर्यंत ही प्रक्रिया पूर्ण होऊन बोगस दिव्यांग जगासमोर उघडे पडत नाही तोपर्यंत दैनिक जनसंचलन व सिटी न्यूज आपली ही मोहीम अविरतपणे सुरू ठेवणार आहे. अजून बरेच काही पुढील भागात.